राज्यात 12वीमध्ये पहिली येणारी मुलगी छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामधील आहे. तनिषा सागर बोरमणीकर असे 100% मिळवणाऱ्या मुलीचे नाव आहे. तनिषा बोरमणीकर 100पैकी 100% घेऊन आलेली तनिषा बोरमणीकर राज्यातील पहिली मुलगी आहे. तनिषा बोरमणीकर ही बुद्धिबळपटू आहे. तिने 12 वेळा बुद्धिबळमध्ये भारताचे प्रतिनिधित्व केले आहे. तनिषाच्या या यशाचा तिच्या पालकांना खूप अभिमान वाटतो.
खूप जास्त आनंद झालेला आहे. तिच्या मेहनतीला फळ मिळालेलं आहे. म्हणजे खरं तर पाहिलं तर खूप कमी काळात ती मिळालेलं यश आहे तिचं, पण तिने जी मेहनत केली त्याला अगदी 100% त्याचं आउटपुट तिला मिळाले, कारण मन लावून तिने तो अभ्यास केलेला आहे. त्याच्यामुळे खूप आनंद होत आहे आणि असंच तिने यश पुढेही मिळत राहावं ही अपेक्षा.
आपलं कसं सहकार्य राहिलं तिला अभ्यासामध्ये?
त्याच्यामध्ये आम्ही तर तसं मी पण CA असल्यामुळे, कॉमर्स फील्ड असल्यामुळे तिचं थोडं बेसिक बुडलं होतं, थोडंफार ते हे केलं. तिच्या क्लासेसवाल्यांनी तिला बरं सहकार्य लाभलं. फक्त तिला आम्ही फुल सपोर्ट केला जे काही तिला पाहिजे, पण तिचा अभ्यास तिनेच केलेला आहे आणि तिला बायफोर्स आम्ही काहीच नाही. तिला जेव्हा मन वाटेल तेव्हा तिने अभ्यास केला आहे, नाही तिचं मन असलं तर तिने नाही, म्हणजे फक्त तिच्या कलेनी सगळं घेऊन तिला फुल फ्रीडम देऊन तिला अभ्यास करू दिला आहे आणि त्याच्यामध्ये सपोर्ट पूर्ण राहिलेला आहे बस.
पुढं काय करण्याची, शिकण्याची इच्छा आहे आता?
तिला CA करते ती, CA आता फाउंडेशन देईल ती जूनमध्ये, तर CA व्हायचं आहे तिला. आणि चेसचं तिचं आहे, चेसमध्ये जसा वेळ मिळेल तसं टुर्नामेंट खेळून ते आहे तिचे दोन्ही ध्येय.
काय नाव आपलं?
रेणुका बोरामणी.
सर्वप्रथम तुम्हालाही तुम्ही इथे आलात तिच्या सत्काराला, तुम्हालाही thank you. Tanisha चांगला रिझल्ट घेऊन येईल हे अपेक्षित होतं, पण राज्यात प्रथम येईल हे खूपच सुखद सुखद वाटलं आम्हाला. तशी ती बुद्धिबळात ती तशी नॅशनल चॅम्पियन आहेच आहे, त्यामुळे अभ्यासात तशीच ती पण हुशार आहे हे माहिती होतं, तिला चांगले मिळतीलच मार्क, पण प्रथम येईल हे थोडंसं छान वाटलं. अजून रिझल्ट बघितल्यावर आम्ही एकदम अनएक्सपेक्टेड होतं की एकदम आम्ही एकदम वाव असं एकदम 100 पैकी 100 राज्यात आणि तेही प्रथम, खूप आनंद झाला सर.
12वीमध्ये वर्षभर तर मला एवढा वेळ नाही मिळाला अभ्यास करायला, कारण मी चेस खेळते, त्यामुळे माझे टुर्नामेंट्स होत्या. मी शेवटचा 1-1.5 महिना मात्र नीट अभ्यास केला. त्याच्यात मी 1 ते 2 वर्ष आधीचे क्वेश्चन पेपर सॉल्व केले बोर्डाचे. त्यामुळे मला खूप मदत झाली. म्हणजे माझा पोर्शन पण कंप्लीट झाला, मला प्रॅक्टिस पण झाली बोर्डात कोणत्या पद्धतीने लिहायची. आणि मी दिनक्रम ॲज सच नाही करायचे, पण मी टार्गेट ठेवायचे की एवढं आज मला करायचं आहे. त्यामुळे मग त्याला मला 6 तास लागतील, 10 तास लागतील, 2 तास लागतील, पण तेवढं करून मी संपवायचे.
Loknayak news.